ए, जा आतमध्ये, आई बोलवते.
तुला बोलवते ना, तुझं.
मोठं कोण आहे, तू की मी? जातो की नाही आतमध्ये, की देऊ एक खट्टूस? चल जा लवकर.
अभि,
दोस्ती की है तो निभानी तो पडेगी माझ्या आयुष्याचं ब्रीदवाक्य झालं होतं आणि नेमकं त्याच डायलॉगला दादाने मला उठवलं. लहान असण्याचे दुष्परिणाम.
या टीव्ही पायी ना सगळे.
काय काय?
तू आलास होय?
हो.
बरं हे बघ, तो चिवड्याचा डबा काढ आणि इकडच्या ताटल्या नाहीतर इकडच्या वाट्या घे आणि बाहेर सगळ्यांना चिवडा नेऊन दे. तरी मी यांना सांगत होते नको तो कलर टीव्ही आणि व्हीसीआर, पण ऐकतील तर ना. मला वाटलं येतील चार पाच माणसं, पण इथे तर काय काय चाललंय रे तुझं? ताटल्या घे ना लवकर. असं काय करतोस रे तू?
आई,
काय आहे?
तू माझं नाव अनुराग का ठेवलंस?
काय
तू माझं नाव प्रेम का नाही ठेवलंस? सलमान खान सारखं.
प्रेम? घे चिवडा घे, नेऊन दे त्यांना बाहेर.
त्या दिवशी मला आईचा खूप राग आला होता. एकतर माझं नाव असं वाईट ठेवलं, वर मला हसत सुटली. पण माझ्या नावाचा अर्थ सुद्धा प्रेमच होतो हे मला खूप नंतर कळलं. माझं ठरलं होतं मोठं होऊन हिरो व्हायचं. हिरो नाही झालं ना, क्रिकेटर तर होऊच आपण. पण मला माहित नव्हतं जगातल्या प्रत्येक मुलाला हेच वाटत असतं.
Yes, six.
Batting कोण करत होतं रे?
मी नाही, आई रक्ताची शपथ.
मग त्या बॅटने काय कपडे धोपटत होतास? तुम्हा मुलांना काय वाटतं रे, हातात बॅट आली की लगेच आपण सचिन तेंडुलकर झालो काय? रोजचं आहे तुमचं, दुपारी क्रिकेट खेळायचं, सगळ्यांना त्रास द्यायचा, कधी कोणाच्या खिडकीची काच फोडायची. उद्यापासून इकडे खेळायचं नाही हा, खेळणं बंद. इथे दिसलात ना तर बाबा नाव नाव सांगेन तुझ्या, समजलं का?
अहो अहो, जाऊ दे ना, सोडा ना, लहान आहे तो अजून.
एकदाच सांगतोय, पुन्हा सांगणार नाही. हा,
तुम्ही कशाला ब्लड प्रेशर वाढवताय? या, चला बसा. येताय ना?
काय निर्लज्ज मुलगा आहे, लहान कसला. मी एवढं बोलतोय तर हसतोय.
आपल्याला ज्या मुली आवडतात नेमके त्यांचेच वडील इतके कडक कसे निघतात, किंवा नेमकं त्यांच्याच समोर आपलं इम्प्रेशन डाऊन का होतं? मी त्या मुलीला बघता क्षणी तिच्या प्रेमात पडलो होतो. माझं पहिलं प्रेम तन्वी. तेव्हा मला तिचं नाव माहिती नव्हतं. इतकंच कळलं होतं की आमच्या घराच्या खिडकीतून त्यांच्या घराची बाल्कनी दिसते अगदी स्पष्टपणे.